नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की जो आपला काल आपण विषय अर्धवट झाला होता, म्हणजे याच्यावर आपल्याला एक थोडीफार मालिकाच बनवावी लागेल की ब्राह्मण ब्राह्मणांचं एकत्रीकरण कसं करावे. त्याच्यामध्ये मी का परवाचा जो व्हिडिओ बनवला होता त्या व्हिडिओमध्ये मी असं म्हटलं होतं की फार आपल्याला खेड्यापासनं ते अमेरिकेमध्ये किंवा परदेशामध्ये आपले जे स्थायिक झालेली लोकं आहेत यांच्यापर्यंत आपल्याला एक कनेक्शन पाहिजे, कनेक्टिव्हिटी पाहिजे. आणि ह्या कनेक्टिव्हिटी <clears throat> ह्या कनेक्टिव्हिटीला एक जोडणारं आपण एक वेबसाईट बनवू. म्हणजे वेबसाईट आहेच आपली, तर ती वेबसाईट कार्यान्वित करून आपल्याला पुढे कसं करता येईल ते आपण बघूयात. आणि याच्यावर मला सहकार्य करावं, मला याच्यातनं आर्थिक कुठलीही अपेक्षा नाही, नाही मी कोणाकडनं कुठल्या पैशाची अपेक्षा करतो, पण हे माझे विचार आहेत आणि ह्या विचाराला तुम्ही मला मदत करावी अशी माझी प्रांजळ इच्छा आहे. ह्या एकत्रीकरणामुळे आपलं बेसिकली काय म्हणतात त्याला एक शिक म्हणजे आपल्याला एक आर्थिकदृष्ट्या आपल्याला कसं काय सबळ होता येईल हेही ह्या माध्यमातून येता येईल. म्हणजे काही लोकांना नोकऱ्या लागतील, काही लोकांना व्यवसाय करता येईल. म्हणजे एक आहे मध्ये एक कोणीतरी कमेंट केली होती, तर त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की ब्राह्मणांनी नोकरी करण्यापेक्षा व्यावसायिक कसे पो होता येईल हे बघावं असं त्यांचं म्हणणं होतं. आणि ते अगदी बरोबर आहे. म्हणजे सध्याच्या काळात आपल्याला व्यावसायिकच कसं होता येईल हे आपल्याला बघायला पाहिजे. तर याच्यातला सगळ्यात मह महत्त्वाचा भाग म्हणजे मी जे म्हटलं होतं की ग्रामीण भागापासून ते आपण परदेशी जे स्थायिक झालेले आहेत त्यांच्यापर्यंत आपण कसं पोचता येईल वगैरे. तर याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये कसं आहे की ग्रामीण भागामध्ये अगदी तालुका स्तरावर आप पासून आपण सुरुवात करूयात करूयात की तालुका स्तरावर त्या तालुक्यातल्या सगळ्या ब्राह्मणांची सगळी माहिती आपल्याला तिथे उपलब्ध असली पाहिजे. आणि त्या तालुक्याम त्या ते ब्राह्मण काय करतात तिथे, मग शेती करतात का, भिक्षुकी करतात का, व्यवसाय करतात का, कुठला व्यवसाय करतात, या सगळ्याची माहिती त्याच्यामध्ये एक पाहिजे. या तालुका स्तरावर आपली एखादी शाळा असली पाहिजे. म्हणजे आपल्या ज्या स्त्रिया आहेत, ज्या बायका आहेत आपल्या, या बायकांना तिथे एक नोकरीचं साधन मिळू शकतं. आणि एक आपल्याला काय म्हणतात त्याला व्यवसायाच्या दृष्टिकोनातून एखादं आपल्याला दुकान काढता येऊ शकतं एका तिथे, आणि त्या दुकानातसुद्धा आपल्याकडच्या लोकांना तिथे आपण नोकऱ्या देऊ शकतो काय. आणि आपल्या आपल्या आप आपली लोकं जी माल उत्पादन करतात त्या उत्पादनाला ह्या दुकानातनं आपल्याला मार्केट देता येऊ शकेल काय. आणि हे मार्केट देऊन म्हणजे त्यांचाही आपल्याला खप करता येईल, आपल्या लोकांनाही नोकऱ्या देता येईल, शाळेमध्ये आपल्या गरजवंत मुलांना अगदी वेळ आली तर फुकटसुद्धा शिकवता येईल. तसंच जी शाळा आपण काढायची त्या शाळेमध्ये अगदी संस्कार वर्गापासून म्हणजे स लहान बालपणापासून तुमच्या सगळे श्लोक जे आपण लहानपणी म्हणत होतो, बेसिक सगळे श्लोक, आणि त्याच्यामध्ये फक्त इतर लोकांनासुद्धा आपल्याला घ्यावं लागेल आणि त्यांच्यावरसुद्धा आपण संस्कार करू, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. आणखीन अशा पद्धतीने आपल्याला शाळा सुरू करायला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला तालुका स्तरावर आणि मग शहरामध्ये वगैरे तर आहेच आहे. आणि हा झाला तालुका स्तर स्तराचा हे म्हणजे तिथे कोण आहे, काय आहे. त्याच्यानंतर तिथे तुमच्या गव्हर्मेंट ऑफिसेस जी कुठली आहेत तालुक्या लेवलवर, तिथे कोणी ब्राह्मण नोकरदार आहे का, त्याची आपल्याला सगळी माहिती पाहिजे. म्हणजे आपल्याला कुठे काही हे पाहिजे असलं तर तिथे आपल्याला आपला माणूस असेल आणि त्या आपल्या माणसाकडनं आपल्याला माहिती मिळू शकेल. याच्यात एक पॉईंट कोणीतरी असाही काढला होता की स्थानिक तालुका स्तरावर किंवा खेडेगावामध्ये काही स्थानिक ब्राह्मण एकमेकांना ओळखसुद्धा देत नाही. जे ओळख देत नाहीत ते न देऊ देत, त्याच्याबद्दल हे नाही. पण त्यांची माहिती आपण तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही देऊ शकतात, नसेल द्यायची तर नाही, कालांतराने ते देऊ शकतात. जेवढी जास्तीत जास्ती माहिती आपल्याला एखाद्या माणसाची मिळाली तर आपल्याला त्याचा उपयोग करून घेता येईल. याच्यामध्ये जी स्थळं आहेत, लग्नाची जी स्थळं आहेत, त्या लग्नाच्या स्थळांचासुद्धा आपल्याला याच्यामध्ये उपयोग करून घेता येईल की ही ह्या खेड्यांमध्ये किंवा ह्या याच्यामध्ये काही ठिकाणी आर्थिकदृष्ट्या सुबत्ता असते, पण लोकांना लग्नाला मुली मिळत नाहीत तिथे किंवा मुलं मिळत नाहीत, तर किंवा म मुलीसुद्धा त्या एरियामध्ये जायला तयार असतात पण त्यांना त्या एरियातली एवढी माहिती नसते. तर ही माहिती आपल्याला ह्या माध्यमातून आपल्याला मिळू शकते काय. आणि ही माहिती मिळाली तर आपला एक मोठं नेटवर्क आधी जी ग्राम ग्रामीण भागामधलं आहे ते नेटवर्क आपलं तयार होईल. त्याच्यातनं आपण शहरी भागामध्ये आलो की शहरी भागामध्ये सुद्धा जी अंडर डेव्हलप्ड शहरं आहेत या शहरांवर याच प्रकारे कॉन्सन्ट्रेट करा करता येऊ शकेल आपल्याला की <clears throat> शहरामध्ये पण एक शाळा, शाळेमधून काय म्हणतात त्याला, श शाळेमधनं हे शिक्षणासाठी आपल्या मुलांना शिकवता येईल. म्हणजे जे गरीब मुलांना आहे आपल्याला गरीब मुलांना अगदी फु वेळ आली तर फुकटसुद्धा शिकवता येईल. तसंच एक विसरलो मी सांगायचं, ते तालुका लेवलवर, ज्या सगळ्या तालुका लेवलवर आपल्याला एखादं आपलं एक आपली एक ब्राह्मण सभा बांधता आली पाहिजे. आणि ही ब्राह्मण सभा म्हणजे ती तिथे तिथेसुद्धा परत आपल्या लोकांना तिथे नोकऱ्या आपल्या आपण देऊ शकतो. तिथे एक लग्नाचा हॉल, काही दुकानं की ते चालू ठेवण्यासाठी आपल्याला उत्पन्न, भाड्याचं उत्पन्न मिळण्यासाठी, आणि काही खोल्या, म्हणजे आपल्यापैकी कोणी माणसं तिथे गेली तर खेड्यामध्ये राहायची कधीकधी, तालुका लेवलवर राहायची कधीकधी हे होती, गैरसोय होती, तर तिथे या सोयी करता येतील. आपल्याकडच्या गरीब लोकांना तिथे रास्त दरात लग्न करून देता येतील आणि इतर लोकांना आपल्याला भाड्याने देता येईल. यामुळे एक आपलं स्ट्रॉंग बॉन्डिंग होऊ शकतं. तसंच शहरी भागामध्ये परत मी आलो, शहरी भागामध्ये सुद्धा शिक्षणाच्या शिक्षणाचा एक स्रोत म्हणजे आपल्या लोकांना तिथे शिक्षक म्हणून नोकऱ्या आपल्याला देता येऊ शकतात. शिक्षक म्हणून नोकऱ्या देऊन त्याच्यानंतर दुकान म्हटलं त्याप्रमाणे दुकानं, तसंच ह्या लेवलवर आपल्याला मेडिकलचं दुकान मेडिकलची दुकानं का काढता आली तर मेडिकलच्या दुकानामध्ये आपल्या लोकांना परत तिथे नोकऱ्या आपल्याला देता येऊ शकतील. आणि आपले जे फार्मसी म कंपनीमधली जी लोकं आहेत की ज्या म कंपन्या आपल्या फार्मासिस्ट लो आपल्या लोकांच्या आहेत औषध कंपन्या, त्यांची औषधं आपल्याला तिथे त्यामार्फत विकता येईल किंवा तिथे आपल्याला नोकऱ्या देता येतील. अशा प्रकारचं आपल्याला सुरुवातीला असं जाळं, असं नेटवर्क वाढवलं पाहिजे. त्याच्यामुळे कसं आहे की एक तर कोणाकडे हात पसरायची गरज नाही, दुसरी गोष्ट म्हणजे ते उत्पादन आपल्याला मिळतं, उत्पादनातनं आपल्याला पैसे मिळतात, त्या पैशातनं आपल्या लोकांना नोकऱ्या मिळतील, आपल्या लोकांना नोकऱ्या मिळून आपली मुलं शाळेमध्ये आपली मुलं शिकतील. म्हणजे शिक्षणाचं मॅक्झिमम आपल्याला काय फायदा करून घेता येईल तो फायदा, कारण शिक्षण हे आपली शिदोरी आहे, शिक्षण हे आपलं स्ट्रेंथ आहे, शिक्षण हे आपलं मनगट आहे काय, तर त्यामध्ये त्या माध्यमातून आपल्याला खूप चांगलं काम करता येऊ शकतं आहे काय. आणि हे श केल्यानंतर मग काही ठिकाणी म्हणजे विशेषतः पुणा, मुंबई, नाशिक, संभाजीनगर किंवा लातूर, नागपूर ही जी ठिकाणं आहेत जिथे शिक्षणाची ही जी ठिकाणं आहेत की जिथे त्या त्या भागातली लोकं शिक्षणाला जाऊ शकतात, तिथे तिथे आपल्याला एखादं चांगलं ब्राह्मण वसतिगृह, पूर्वी आपल्याकडे खूप लोकं माधुकरी मागून किंवा भिक्षा मागून किंवा वार लावून जेवून शिक शिक्षण घेतलेले आहेत. त्याच्यातले सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे आपले मनोहरपंत जोशी. तर अशा आता माधुकरी मागणं किंवा भिक्षा मागणं तर संपलेलं आहे, पण ह्या इथे जे गरीब ब्राह्मण विद्यार्थी आहेत या गरीब ब्राह्मण विद्यार्थ्यांना इथे शिक्षणासाठी आपल्याला मदत क राहायला मदत करता येऊ शकेल. तसंच त्यांनी तिथे छोटी मोठी कामं केली तर त्या छोट्या मोठ्या कामाचेही त्यांना दोन पैसे मिळू शकतात काय, आणि त्यांचं शिक्षण होऊ शकतं तिथे. आणि ह्या शिक्षणाच्या बेसिसवर आपण जे इंटरनॅशनल जो आपला डायस्पोरा आहे, या इंटरनॅशनल डायस्पोरावरमध्ये आपण ह्या मुलांना नोकऱ्या लावण्यासाठी वगैरे याचा आपण प्रयत्न कर करणार आहोत. मी एक व्हिडिओ बनवणार आहे की जगाला मॅनपॉवर पुर पुरवणारा देश म्हणजे हिंदुस्थान, त्याच्यावर माझा एक अभ्यास चालू आहे. तर तो एकदा झाल्यावर मी त्याच्यावर एक व्हिडिओ बनवणार आहे आणि त्याच्यातल्या काही तज्ज्ञ लोकांनासुद्धा मी इथे तुमच्यासमोर आणून त्यांची मतं ऐकून तुम्हाला आपल्याला कसं पुढे जाता येईल हे करता येईल. तर अशा प्रकारे आपल्याला हळूहळू हळूहळू एकत्रीकरण करता येईल. म्हणजे आता हे जे अंडर डेव्हलप्ड जी शहरं मी म्हटलं, या अंडर डेव्हलप शहरांमध्ये सुद्धा व्यावसायिक लोकांना आपल्याला कसं वरती आणता येईल, किंवा शहरामध्ये जे व्यावसायिक मोठे मोठे हे आहेत, कारखानदार आहेत, तर त्या कारखानदारांना आपल्याला इथे काही मटेरियल बनवून पुरवता येतं आहे का, तर किंवा आपले कुठले ॲग्रिकल्चर प्रॉडक्ट्सवाली लोकं असतील तर त्यांचं आपल्याला तिथे काही दुकान का त्यांची प्रॉडक्ट्स तिथे काही विकता येतील का, म्हणजे हे मोठं नेटवर्क आपल्याला उभं करता येऊ शकतं. तर ह्या नेटवर्क या माध्यमातून आपल्याला शिक आपली आर्थिक हे वाढवू शकता येते, त्याच्यानंतर शैक्षणिक हे वाढवू शकता येते आणि आपली बेसिक पातळी आपल्याला वाढवता वाढवता येऊ शकते. <clears throat> आणि ह्या माध्यमातून आपण एकमेकांना चांगली आर्थिक मदत, आर्थिक म्हणजे व्यावसायिक मदत करू शकतो. कारण आज कुठल्या ब्राह्मणाला विचारलं उचलून आम्हाला पैसे देतं, कोण पैसे देत नाही. शिक्षणासाठी पैसे देतात ते, पण बाकी धंद्याला किंवा याला कोणीही मदत करत नाही आपल्याला. आणि मग ह्याच याचा फाय ह्याचा आपल्याला खूप मोठं नुकसान होतं. पण म्हणून हे समजा डेटाबेस आपल्याकडे असेल की कुठल्या बँकेमध्ये किती मोठे लोकं आहेत, कुठल्या काय म्हणतात त्याला गव्हर्मेंटच्या ऑफिसमध्ये आपली किती लोकं आहेत, दिल्लीत आपली किती लोकं आहेत, इतर ठिकाणी किती लोकं आहेत, त्या अनुषंगाने आपल्याला आपलं नेटवर्किंग वाढवून कसा एकत्रीकरण करता येईल हे बघायला पाहिजे. आज एवढंच, धन्यवाद.